राम राम मंडळी. तमाम bailgada शौकीनांची असेल, bailgada मालकांची असेल, bailgada चालकांची असेल, आतुरता अगदी शिगेला पोचलेली आहे. ती म्हणजे एकाच मैदानामुळं, ज्या मैदानाची खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये, bailgada क्षेत्रातील इतिहासामध्ये एक सुवर्णाक्षरानं नोंद केली जाईल. कारण खऱ्या अर्थानं या bailgada क्षेत्रामध्ये सगळ्यात मोठ्या रकमेचं म्हणण्यापेक्षा मोठ्या बक्षिसाचं मैदान, ज्यामध्ये फॉर्च्युनर आहे, थार आहे, अनेक टू व्हीलर्स आहेत आणि अजून बरीच बक्षीस आहेत. म्हणजे खऱ्या अर्थानं या bailgada क्षेत्राला सोन्याचे दिवस यायला लागलेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. याच्या आधीसुद्धा चंद्रहारदादा पाटलांनी एक थारचं मैदान संपन्न केलं होतं. त्यानंतर आरतपरच्या शर्तीसुद्धा मागच्या वर्षीसुद्धा संपन्न केल्या होत्या, ज्यामध्ये सुद्धा थार बक्षिसं होती. ज्यामध्ये पहिल्यांदा जेव्हा त्यांनी 3 फेऱ्याचं sharyat ओपनचं मैदान होतं, ज्यामध्ये महिब्या आणि जो आपला सगळ्यांचा लाडका द्वादशम hindkesari bakasur होता, त्यांनी प्रथम क्रमांक पटकवत थार स्वतःच्या नाव केली होती. असं मैदानसुद्धा त्यांनी म्हणजे केलं होतं आणि त्या मैदान गाजवलं होतं bakasur आणि महिब्यानं. त्यानंतर आरत परतच्या शर्यतीमध्ये सुद्धा मागच्या वर्षी चांगली चांगली बैलं पळली आणि त्यांनीसुद्धा ते मैदान गाजवलं. आता यंदा पुन्हा एकदा एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल आणि आरत परतसुद्धा sharyat असणार आहे. या अनेक शर्यतीचं नियोजन 9 तारखेला होते आणि या नुसत्या शर्यतीमध्ये श्रीनाथ केसरीच्या मैदानामध्ये म्हणजे बक्षिसांची लयलूट असणार आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार आहे. मग तुम्हा आम्हा सगळ्यांचा जो bailgada शौकीन आहे त्यांचा एकच प्रश्न असतो की मग खेळ पैऱ्यांचा काय सांगतो. खऱ्या अर्थानं आता आजच्या घडीला म्हणजे पहिल्या एक 5-6 महिन्याआधीपर्यंत ना पैरे बरेचसे अचूक कळायचे, परफेक्ट कळायचे आणि त्यामुळे नियोजन एकदम खसकेल व्हायचं. पण आता होतं या काय की पैरे एकतर प्रत्येक bailgada मालकाचं स्वप्न आहे की पैरा आपला गुपितच राहावा, जेणेकरून पहिला पैरा गुपित राहिल्यामुळं काय होईल की डायरेक्ट मैदानात गेल्यावर धप्पा पडेल आणि असेच धप्पे आपल्याला पडायला लागले. त्यामुळं असं कन्फर्म होण्यात झालं की पैरा कोणता कोणत्या बरं ते सांगणं जरासं अवघड होत चाललं आहे. पण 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 खोडत कुठं ना कुठं तर थोड्याशा चर्चा होतात, कुठं ना कुठं ग्रुपवर रंगलं जातं, कुठं काय मित्रांच्याकडून कळलं जातं, त्यानुसार जे पैरे कळतात आणि तेच खेळ पायऱ्याचं सांगण्यासाठी तुमच्यासमोर आलेलं आहे मित्रांनो. कारण आता आत्तापर्यंत बरेचसे पैरे तुमच्यापर्यंत कळलेले आहेत आणि जवळपास त्यातले बरेचसे पैरे खरे पण आहेत आणि काही पैरे संभाव्य पण आहेत आणि अजूनसुद्धा जे खरे पैरे आहेत त्यामध्ये सुद्धा धप्पा पडू शकतो आणि जे पैरे आपण म्हणतोय संभावित आहेत ते खरेसुद्धा ठरू शकतात. म्हणजे खऱ्या अर्थानं या bailgada क्षेत्रामध्ये खेळ पायऱ्यांचा आता अनिश्चितताचा राहिलेला आहे. म्हणजे निश्चित ठामपणे म्हणू शकतो की आपला हाच पायऱ्या तर सांगू शकत नाही, कारण आपण आपल्या स्वतःच्या व्हिडिओमध्ये आपण म्हणजे मागच्या 5-6 महिन्यापूर्वी क्लिअर पैरे असायचे, पण आता तिथे सुद्धा चांगले चांगले धप्पे पडले. त्यानंतर आपण सुद्धा सावरतं घेतलं, आवडतं घेतलं, पण आता एवढं मोठं मैदान म्हटल्यावर मनसुद्धा कुठं तर राहत नव्हतं. त्यामुळे नक्कीच सुरुवात करूया खेळ पायऱ्याचा सांगण्यासाठी. खऱ्या अर्थानं या bailgada शर्यतीमध्ये एक आदत एक दुसरा बैल असं मैदान असल्यामुळं होतंय असं की नियोजन जरा हार्ड झाले, खऱ्या अर्थानं मजा रांगणार आहे. कारण काय होते की नुसतं ओपनचं मैदान असलं तर टॉपचं पैरं झालं असतं, टॉपच्या पैऱ्यांनी एकदम बाजी मारली असती. पण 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 आता एक आदत बैल घेऊन जोडीला पळायची, एक दुसरा घेऊन बैल पळायची, त्यामुळं कसब लागणार आहे बैलाची पण आणि आदत खोंडाची असेल दुसरा खोंडाची पण, त्यामुळे नक्कीच मजा येणार आहे मित्रांनो. सगळ्यात मोठी अपडेट ही आहे, म्हणजे व्हिडिओच्या सुरुवातीला सगळ्यात मोठी अपडेट आपण आज म्हणू शकतो या पायऱ्यांच्या सांगण्याच्या आधी की आपल्या सगळ्यांचा लाडका सुंदर रणजित निंबाळकर सर यांच्या नावावर ज्यानं इतिहास गाजवला होता आणि त्यानंतर 1.5 वर्षाच्या फरकानं आल्यानंतर सुद्धा तो त्या मैदानामध्ये मागच्या जेव्हा पळला गांधेरीच्या मैदानामध्ये तिथं पहिला नंबर केला. असा सुंदर आपल्याला या मैदानामध्ये 101% पळताना दिसणार आहे. ही सगळ्यात मोठी अपडेट आहे. त्यानंतर आपल्याला इतरसुद्धा मातबर बैल आहेत तीसुद्धा मैदानात दिसतील दिसतील, मैदान गाजवतील गाजवतील. सुरू करूया खेळ पायऱ्यांचा. सगळ्यात पहिल्यांदा चिक्याबद्दल बरीचशी चर्चा रंगत चालली की chikya आपल्याला कुठं दिसणार आहे, पण जवळपास चिक्याबद्दल 2-3 पायऱ्यांची नाव घेतली, पण जास्त नाव आणि जास्त चर्चा जी चालली आहे संभावित पायऱ्याची ती म्हणजे शाकीरभाई यांचा राजा. हा आपल्याला पायरा जवळपास निश्चित दिसणार आहे चिक्यासोबत असं म्हटलं जातं आहे. chikya आणि शाकीरभाईंचा राजा हा पायरा जवळपास निश्चित आहे, तो आपल्याला एकत्र पळताना दिसू शकतो. म्हणजे मजा येणार आहे, धमाल उडणार आहे, कारण आजच्या घडीला टॉप स्पीडनं पळणारा chikya आणि त्याच्यात तेवढ्याच ताकदीनं पळणारा शाकीरभाईंचा राजा, जर हा पायरा जुळून आलेला आणि संभावित म्हणण्यापेक्षा जर फिक्स झालेला असला तर दुरळा नातखोळा नातखोळा, कारण चिक्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. त्यानंतर मित्रांनो द्वारलीकरांचा harnya, खऱ्या अर्थानं द्वारलीकरांचा harnya आणि विसापूरकरांचा कार्तिक हा पायरा जवळपास निश्चित झाला असं म्हटलं जातं. आणि याच्या आधीसुद्धा ही गाडी पळालेली आहे, नुसती पळायला नाही, नंबरातसुद्धा राहिली होती. अशी कार्तिक आणि हरण्याची जोडी आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसेल अशी नुसतं संभावित नाही तर 101% खात्री म्हटलं जातं आहे असं सांगितलं जातं आहे खऱ्या अर्थानं. म्हणजे नक्कीच द्वारलीकरांचा harnya आणि कार्तिक मैदान गाजवतील, कारण विसापूरकरांचा कार्तिकसुद्धा जबरदस्त फॉर्ममध्ये आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्या सगळ्यांचा लाडका बिनजोड शर्यतीचा बेताज बादशाह ज्याला आपण असं म्हणतो mathur, मथुरबद्दल सुद्धा बऱ्याचशा चर्चा येत होत्या, पण त्या चर्चेला सगळ्याला हे करून पुष्पराज खऱ्या अर्थानं जबरदस्त बैलाच्या नावामध्येच खऱ्या अर्थानं टॅलेंट आहे असा पुष्पराज झुकेगा नाही साला म्हणणारा mathur संगते. आणि mathur तर आजच्या घडीचा इतिहास आहे की बिनजोड असो, 3 फेऱ्याचा शर्यत असो, तिथं कुठे झुकला नाही असा mathur आपल्याला पुष्पराज संगती जर पळताना दिसतोय तर मग नातखोळा नातखोळा परफॉर्मन्स आपल्याला mathur आणि पुष्पराजचा पण सुद्धा बघायला मिळणार आहे, त्यामुळे नक्कीच मजा येणार. त्यानंतर विठ्ठलनानांचा जो दिवाण आहे तो दिव्यान आणि भुंगा आपल्याला एकत्र म्हणजे आदत भुंगा आहे तो एकत्र पळताना दिसू शकतो अशी सुद्धा कुठेतरी चर्चा रंगलेली आहे. त्यानंतर मथुरच्याच दावणीला असणारा जो दुसरा बैल आहे sarja 1001, तो सुद्धा आपल्याला सिकंदर 8181वर पळताना दिसण्याचे चान्सेस जास्त आहेत, जास्त म्हणजे जवळपास निश्चित आहेत. म्हणजे mathur 1001 आपल्याला दिसतोय पुष्पराज संगती, तर sarja 1001 त्यांच्याच दावणीला असलेला sarja 1001 आपल्याला दिसतोय सिकंदर 8181. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीत असलं तर नुकत्याच झालेल्या मैदानामध्ये रायफल 8181 आणि सिकंदरची जबराट लढत झाली होती सिमीला. सिकंदर आपल्या ह्यानं रायफलनं बाजी मारली होती, पण सिकंदर पण काही कमी पडला नव्हता, त्यामुळे नक्की सिकंदर पण तेवढ्याच तावात आहे. त्यामुळे सिकंदर आणि सर्जाची जोडसुद्धा चांगल्या पद्धतीनं जोडीनेला असं म्हटलं जाते. त्यानंतर भारतच्या दावणीला असलेला रायना 7007 म्हणजे भारतचं नाव गाजवत असलेला जो रायना 7007 आहे तो आपल्याला जलवासोबत दिसतोय. म्हणजे नक्कीच जबरदस्त घरचा साज पळतोय असं म्हटलं जातं. जलवा जबरदस्त बैल आहे जलवा आणि रायना हा सुद्धा जवळपास पायरा फिक्स म्हटला जातोय, मानला जातोय, तर नक्कीच हा पायऱ्यासुद्धा धमाल उडवू शकतो, यात काय वाद नाही मित्रांनो. त्यानंतर जो आपला विठ्ठलाचा तेज आहे तो चित्तर म्हणून कोंडा आहे, घरचा साज असं म्हटलं जातं आहे. ती पण एक तळ्यात मळ्यात चाललंय, पण चित्तर असं नाव घेतलं जातं आहे. असा विठ्ठल नानाचा तेजा आणि चित्तर ही जोड आपल्याला पळताना दिसेल असं म्हटलं जातं आहे. म्हणजे मजा येणार आहे तो सुद्धा जोड पळताना बघायला. त्यानंतर मग सगळ्यांचा प्रश्न बरेच म्हटलं जातं की मग गोटचा sarja कुठं असू शकतो, तर गोटचा sarja आणि कंदूरचा राजा हे नाव पुन्हा पुन्हा यायला लागले. म्हणजे पुन्हा पुन्हा सारखं नाव पुढे येतं ते म्हणजे कंदूरचा राजा आणि गोट sarja ही जोडी पळताना दिसेल असं म्हटलं जातं आहे. गोट सर्जाचा जर आजच्या तारखेला म्हणजे आपण टॉप 3मध्ये नाव नोंदवू शकतो, असं chikya असेल, गोट sarja असेल, bakasur असेल अशी नाव आहे ते टॉप 3 वाले परफॉर्मर. त्यामुळे नक्कीच गोट sarja आणि जर त्याच्या जोडीला आपल्याला कंदूरचा राजा असेल तर कंदूरचा राजा आपल्याला माहीतच आहे की नक्कीच तेवढ्या तावात आणि रंगात असतो आणि नुसता रंगात नसतो तर तो गुलालात सुद्धा असतो. असा कंदूर राजा आणि जर आपल्याला गोट sarja पळताना एकत्र दिसली तर नक्कीच ती सुद्धा जोड टॉपचीच होणार आहे. म्हणजे जवळपास जेवढे हे पैरे आपण म्हणतोय तेवढे टॉप क्लास पैरे झालेले आहेत. म्हणजे जसं आपण मगापासून म्हणतोय की chikya असेल, त्यानंतर शाकीरभाईंचा राजा असेल, द्वारलीकरांचा harnya असेल, विसापूरकरांचा कार्तिक असेल, mathur आणि पुष्पराज असेल, दिवाने आणि भुंगा असेल, त्यानंतर गोट sarja आणि कंदूरचा राजा असेल, सिकंदर 81 81 sarja 1001 असेल, त्यानंतर रायना 7007 आणि त्याच्या जोडीला पळणार जलवाचं नाव येते त्या तो असो, किंवा विठ्ठलनानाचा तेज आणि त्यांचा घरचा जलवा असो, अशी म्हणजे टॉपचे हत्यार असण्यामुळं मजा येणार आहे. आणि अजूनसुद्धा बरेचसे पैरे आपल्याला कळायला नाहीत किंवा हे सुद्धा संभावित सोडून अजून बरेचसे पैरे येणार आहेत, कारण गाड्यांची नोंद जवळपास 1000 प्लस झालेली आहे. त्यामुळं मजा येणार आहे, रंगणार आहे खेळ. आता तुमच्या सगळ्यांचा प्रश्न एकच असतो, मग बकासूरचा पायरा कोण? बकासूरचा पायरा, bakasur 100% पळणार यात काय वाद नाही. एवढं मोठं मैदान आणि bakasur पळणार नाही असं होणारच नाही. आणि तमाम bailgada शौकीनांना आतुरता त्याचीच लागली असते की त्याचा पायरा कोण, कारण हा पायरा जवळपास धप्पाच पडणार आहे. पण अंदाजित ज्या बैलाची चर्चा चालली ती म्हणजे खुटवडकरांचा बैजा, ह्याची सगळ्यात जास्त चर्चा चालू आहे. खुटवडकरांचा बैजा आपल्याला बकासूरसोबत पळताना दिसू शकतो. मग काही जण म्हणतात की शाकीरभाईंचा राजासुद्धा असू शकतो, पण राजाचं नाव तर चिक्यासोबत जोडलं जाते, मग बाकी आहे का chikya तिथं ते पण कन्फ्युजन राहणार आहे. पण जर बकासूरसोबत खुटवडकरांचा बैजा जरी असला किंवा आपला जो शाकीरभाईंचा राजा जरी असला तरी पण धमाल उडणार आहे, कारण दोन्ही नंदी टॉपचेच आहेत. आणि जर नवीन जरी धप्पा पडला तरी पण मजा येणार आहे, कारण bakasur पळाला की नक्कीच गुलाल घेतो आणि ही एक सत्य आहे, आपल्याला माहीत आहे. मागच्या 10-12 मैदानापासून तो बॅकफुटला होता, पण मागच्याच झालेल्या नुकत्याच मैदानामध्ये निमसोडच्या मैदानामध्ये त्याने पुन्हा एकदा मैदान गाजवलं आणि द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला. वजीरसोबत जबरदस्त गाडी पळाली होती खऱ्या अर्थानं आणि अजून ताकदीनं पळाली असती, पण थोडंसं म्हणतो ना की बैलगाडाचं क्षेत्र आहे तर काहीही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं, असंच काहीसं झालं. आणि गुलाल भेटला खूप दिवसानंतर आणि तो गुलाल एकदा का चढला त्याच्या अंगावर तर तो हटत नाही. नक्कीच पुढेही चांगली चांगली आणि मोठी मैदान येतात. जर एवढी आतुरता आपल्याला फॉर्च्युनरच्या मैदानाची आहे, त्यानंतर लगेच किनवीचं महाराष्ट्र केसरीचं मैदान येते, लगेच पुढच्या महिन्यामध्ये पुसेगावचं hindkesari मैदान येते, पुन्हा वडकीचे मैदान चालू होतील. म्हणजे बरीच मैदान आहेत जे रंगणार आहेत आणि मजा येणार आहे खऱ्या अर्थानं. पण जवळपास जो हा खेळ पैऱ्यांचा सांगितला तो कसा तुम्हाला वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्यापर्यंत जर एखादा 101% फिक्स पायरा असला तर तो कमेंट करून नक्की सांगा. आपण नक्कीच त्या संदर्भात सुद्धा उद्या व्हिडिओ करूयाच करूया. उद्या सपशेल व्हिडिओ जर कळालेच कळाले पाहिजे तर त्या संदर्भात सुद्धा आपण व्हिडिओ नक्कीच करूया. तोपर्यंत राम राम.